हिंगणघाट तालुक्यातील सर्वात मोठे गाव असलेले अल्लीपूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात एक महत्त्वपूर्ण घटना घडली आहे. इथे ग्रामीण रुग्णालय नसल्यामुळे इमर्जन्सी असलेल्या रुग्णांना तात्काळ उपचाराची सोय उपलब्ध नाही. मात्र प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर तेजश्री भारसकर यांनी एक अशी कार्यक्षमता आणि निष्ठा दर्शवली आहे, जी इतर डॉक्टरांसाठी प्रेरणादायक ठरली आहे. डॉक्टर तेजश्री भारसकर यांच्या ड्युटी दरम्यान एका महिलेला स्त्री प्रसूतीच्या तात्काळ उपचाराची आवश्यकता होती. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कुठलीही भरतीची सुविधा नसल्यानंतरही डॉक्टर तेजश्री भारसकर यांनी स्वतः रिस्क घेत आणि कोणत्याही प्रकारच्या रेफरन्सशिवाय मुलीची स्त्री प्रसूती योग्य पद्धतीने पार पाडली. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये स्त्री प्रसूतीचे रुग्ण दिवसेंदिवस वाढत असून त्यामुळे स्थानिक पातळीवर गंभीर परिस्थिती निर्माण होत आहे. अशा स्थितीत डॉक्टर तेजश्री यांनी त्यांच्या टीमने स्वतःला मोठ्या जबाबदारी घेत इमर्जन्सी आलेल्या रुग्णावर त्वरित उपचार करून स्त्री प्रसूतीची प्रक्रिया पूर्ण केली. वर्धा, सावंगी आणि सेवाग्राम सारख्या शहरी भागातील रुग्णालयांकडे रुग्णांना रेफर करण्याची पद्धत असली तरी डॉक्टर तेजश्री भारसकर यांनी स्वतः निर्णय घेत प्राथमिक आरोग्य केंद्रातच यशस्वीरित्या प्रसूती केली. त्यामुळे या रुग्णालयाची कार्यक्षमता आणि डॉक्टरांच्या निष्ठेची वाखाणणी केली जात आहे. डॉक्टर तेजश्री भारसकर यांच्या कार्यामुळे अल्लीपूर व आसपासच्या ग्रामीण भागातील लोकांच्या मनात विश्वास निर्माण झाला आहे. स्थानिक आरोग्य सुविधांमध्ये अपार क्षमता असून डॉक्टर आणि त्यांच्या टीमचा समर्पण व मेहनतच त्यांचा मुख्य आधार आहे. India news T V twenty four करिता सतीश काळे, वर्धा.